नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातील नव्या व्यापार कराराने भारतातील शेतकऱ्यांचे नुकसान होणार आहे. महाराष्ट्रातील मका, सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसणार आहे. याविरोधात काँग्रेस महाराष्ट्रातील यवतमाळ येथे सात मार्च रोजी आंदोलन करणार असल्याची माहिती काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी दिली.
आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये चार हजार शाळांमध्ये शिक्षकच नाही. आत्ता आज एकही शिक्षक नाही चार हजार शाळांमध्ये. याचा अर्थ असा आहे की या पूर्ण शाळा बंद करण्याचा निर्णय गव्हर्नमेंटनी घेतलेला आहे. आता मराठी शाळा जर मुंबईमध्ये बंद होत असतील तर मराठी व्यक्ती मुंबईत राहू नये, मराठी मुलगा मुंबईत मराठी शिकू नये, मग तो गुजराती शिकावा आणि मुंबईचं गुजरातीकरण व्हावं असं कदाचित या सरकारचं धोरण असेल.
राहुल गांधी आज भिवंडी न्यायालयात आर एस एस मानहानी याचिकेसंदर्भात हजर राहणार आहे, त्या संदर्भात काय
नाही, ते कोर्टाचा निर्णय, कोर्टाचा केस चालू आहे आणि त्यामुळं त्या कोर्टामध्ये उपस्थित राहण्यासाठी राहुलजी येणार आहे. त्यामध्ये तारीख आहे, केवळ किंवा पुढची तारीख कदाचित मिळेल, पण यामध्ये आम्हाला माहीत आहे, विश्वास आहे की राहुलजींच्या संदर्भात जो काही दावा टाकला गेला आहे मानहानीचा, त्यामध्ये फार काही तथ्य नाही आणि त्यातून उलट ज्या विषयाला घेऊन हा मानहानीचा दाना दावा टाकला आहे त्यातून त्यांनाच तोंडघशी पडावं लागेल अशी परिस्थिती निर्माण होईल.
छगन भुजबळ हे राज्यसभेवर जाणार असल्याचा मोठा गौप्यस्फोट हे अमोल कोल्हे यांनी केलेला आहे.
ते काय त्यांचा विषय आहे, कोण राज्यसभेवर जावं, कोण कुठे जावं, कोण कोणाच्या बिळात घुसावा, ते सगळं त्यांचा अधिक ते त्यांना निर्णय आहे. त्या संदर्भात मला फार बोलायची गरज वाटत नाही.
हो, राहुल गांधी आज भिवंडी कोर्टात येत आहेत.
मी सांग
राहुल गांधी काय झालं? हा सर, राहुल गांधी भिवंडी कोर्टात येत आहेत, काय सांगणार?
नाही, मी सांगितलं ना, आता बोलताना म्हणालो की राहुल गांधींच्यावर जे काही मानहानीचा दावा टाकला गेला तो त्यांचा त्याला उत्तर राहुलजी देतात. राहुलजीवर केसेस टाकून त्यांना धमकावण्याचा, घाबरवण्याचा प्रयत्न सातत्यानं आर एस एस, भाजपा यांचा सुरू आहे. परंतु राहुल गांधी काही घाबरणारे नाही आहेत. उलट पंतप्रधानांनाच पार्लमेंटमधून पळ काढावं लागलं त्यांना घाबरून. आता या देशाचे पंतप्रधान हे राहुलजींना घाबरतात हे सगळ्या पार्लमेंटमध्ये भारत देशातील प्रत्येक नागरिकांनी बघितलं आहे. त्यामुळे अशा केसेस विशेष टाकून मानहानी करून त्यांना घाबरून कोणी पाहत असेल तर ते अशांना मला वाटतं भीक घालणार नाही.
काल हायकमांड सोबत काँग्रेसची बैठक झाली, अशी चर्चा आहे की तुम्ही माफी मागितली हायकमांडची, काय वास्तविकता काय आहे?
काय हे सगळं बकवास आहे. बैठक झाली, बैठकीत विषय नाही, चर्चाही नाही चंद्रपूरची नाही, आलं कुठून? हा असा बकवासपणा कुठून करतात? आणि मी कशाला माफी मागू, माझी काय चूक आहे माफी मागायला? म्हणलं हे काही कुठून आणतात, हे कोणाचं तरी पेरलेलं होऊ शकते. काही आमचे हितशत्रू आहेत, त्या हितशत्रूंनी अशी अफवा पसरवली असेल. मी कुठेही मला माझं चुकलंच नाही तर माफी मागायचा प्रश्न नाही. आणि चंद्रपूरची चर्चा काल त्यावर नव्हतीच, चर्चाच नव्हती मुळात, तो विषयही नव्हता. काल जो ट्रेड डील झालेला आहे अमेरिकेबरोबर, त्यावर होणारे परिणाम कुठल्या कुठल्या राज्यामध्ये त्याचे परिणाम होणार आणि कुठल्या धान्यावर कुठल्या पिकासाठी हे हानिकारक असेल, हे हार्मफुल असेल म्हणजे हाट विषय असेल, यावर ती चर्चा झाली. महाराष्ट्रामध्ये कापूस, मका आणि तूरडाळ, सोयाबीन यावर परिणाम, या शेतकऱ्यावर त्याचा परिणाम होणार आहे आणि ती त्यातून खरं म्हणजे शेतकरी उद्ध्वस्त होईल. त्यासाठी पुढे आपल्याला काय करावं लागेल यावर चर्चा झाली आणि त्याच्या आंदोलनाची रूपरेषा ठरवण्याची सुद्धा चर्चा झाली. त्यामुळे चंद्रपूरचा विषय तिथे मुळात नव्हताच, कुठेही अशी चर्चा झालेली नाही. आणि हा बकवासपणा आहे, कुठेतरी हा खोडसाळपणा आहे, हा नालायकपणा आहे, हा मूर्खपणा आहे. मी माफी मागितली असं कोणी सांगत असेल तर.
तुमच्या विरोधकांकडनंच नाही पेरलं गेलं चंद्रपूर जिल्ह्यातील, कारण की हायकमांड सोबत झालेली चर्चा बाहेर येऊन
विषय संपला.
सिन्नरमधली सतरा वर्षाची मुलगी पंधरा वर्ष पंधरा दिवसापासून बेपत्ता आहे, तिचे आईवडील तिच्या शोधण्यासाठी प्रयत्न करतायत, काय सांगणार?
महाराष्ट्रातल्या किती तरुणी बेपत्ता आहेत? एक लाख सत्तावन्न हजार महिला आणि मुली बेपत्ता आहेत. कुणाला पडलाय महाराष्ट्रात? महिला मुलीचं शोषण सुरू आहे, लहान लहान बालिकेवर अत्याचार होत आहे. कुठे आहे गृह खातं? काय करताय गृह खातं? काय करतायत महाराष्ट्र पोलीस? बदलापूरमध्ये छोट्या मुलीवर अत्याचार होतो. म्हणजे कायद्याचा धाक हा राहिलाच नाही आणि त्यामुळे महाराष्ट्रातील जनता आणि महिला हा सगळा त्रास सहन करत आहेत. एकीकडे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मुलींचा आणि महिलांचं अपहरण होत आहे किंवा ते गायब होत आहे, त्यावर कुठेतरी एक याच्या मागची कारणं शोधली पाहिजेत, एक स्पेशल टीम नेमली पाहिजेत या अशा इन्व्हेस्टिगेशनसाठी आणि यांचा शोध घेण्यासाठी महाराष्ट्रभर देशभर अशा टीम पेरल्या पाहिजेत. आम्ही वारंवार सांगतोय की एक लाख सत्तावन्न हजार महिला आत्ताही महाराष्ट्रातील महिला मुली गायब आहेत, त्यांचा पत्ताच लागत नाही आहे. पण सरकार याकडे गांभीर्याने बघत नाही, दुर्दैव आहे. सरकार कुठे गांभीर्याने बघतं? काल आपण पाहिलंय परभणीमध्ये शक्तिपीठ मार्गावर शेतकऱ्यांनी जमीन देण्यासाठी विरोध केला, त्यांच्या घरावर एकशे अडुसष्टची नोटीस चिपकवली, त्यांना प्रतिबंध घातला गेला आणि बळजबरीनं जमीन संपादन करण्याचं काम सुरू झालं. म्हणजे शेतकऱ्याला मालाला उत्पन्नाला भाव नाही, हमीभाव मिळत नाही, साडेचार हजार मध्ये कापूस विकला गेला, सीसीआयनी कोटा कमी केला त्यावर हे बोलत नाहीत, सोयाबीनचा दर पावणे चार हजाराच्या पलीकडे गेला नाही याची लाज वाटत नाही सत्ताधाऱ्यांना. आणि मका आज एम एस पी चोवीसशे रुपये असताना पंधराशे सोळाशे रुपयामध्ये मका विकला जात आहे. कसा शेतकरी जगेल यावर कुठेही विचार मंथन होत नाही, चर्चा होत नाही आणि सरकार उपाययोजना करत नाही. यांना काय पडलं आहे बाकी गोष्टीशी? त्यांना ला थोडीशी तरी तो शक्तिपीठ महत्वाचा आहे की शेतकऱ्यांची जमीन महत्वाची आहे? त्यांच्या घरांना जबरदस्तीनं एकशे अडुसष्टची नोटीस लावता, एकशे अठ्ठावन्न मध्ये त्यांना स्थानबद्ध करता, गोळ्या मारून गोळ्या झाडून मारण्याची धमकी देता. हे तुमचं राज्य आहे, हे सरकार आहे. आणि अशा पद्धतीने जर होत असेल तर मला वाटतं की महाराष्ट्र उद्ध्वस्त करण्यासाठी यांची पावलं आहेत असंच म्हणावं लागेल.
हो, काँग्रेसची हायकमांडसोबत बैठक झाली. महाराष्ट्रातल्या आगामी निवडणुका लढण्याबाबत काही निर्णय झाला का? काय?
नाही, निवडणुकीच्या संदर्भात कुठलीही चर्चा नव्हती. केवळ शेतकऱ्यांच्या संदर्भात U S A Indo U S A झालेला जो ड्रील आहे त्या ट्रेड डीलच्या संदर्भात ही चर्चा होती. कारण अमेरिकेतून पाठवणाऱ्या सामानावर झिरो टक्के टॅक्स आणि भारताने जर सामान कुठलंही सामान पाठवलं तर त्यावर अठरा टक्के. म्हणजे अमेरिकेतून येणारा याच्यावर कुठेही निर्बंध नाही, कुठलाही टॅक्स नाही. मात्र भारतातून निर्यात करायची असेल तर अठरा टक्के टॅक्स मोजावा लागेल. मग कोण घेणार बाहेर, भारताच्या बाहेर धान्य? उद्या अमेरिकेतून सगळ्या डाळी येतील, अजून डाळी त्याच्यामध्ये समावेश केला नाही, पण त्या भरोसा नाही त्या ट्रम्पचा, उद्या त्याचाही समावेश करेल. त्यामध्ये काश्मीर मध्ये होणारे फ्रुट्स आहेत जिथे सेबचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात होते, ते शेतकरी उद्ध्वस्त होणार आहेत. मका शेतकरी, सोयाबीनचा शेतकरी, कापसाचा शेतकरी, हे सगळं जर मोठ्या प्रमाणात बाहेर देशातून इकडे आयात व्हायला लागली तर या शेतकऱ्याचं काय होईल यावर ती चर्चा झाली आणि त्या चर्चेमधून पुढील आंदोलनाची दिशा कशी ठरवायची यावर चर्चा झाली.